हाय गाईज मित्रांनो, आज मुहूर्त निघालाय आपल्याला उसाट्याचा. तर आता आज चाललो आम्ही तानसा तलाव उसाट आहे. इधर या अक्षा ब्रो यो युट्यूबवर यो देशीला आणि इकडे यो मी आणि इकडे विशाल ड्रायव्हर रिक्षा चालवायला लागलाय. आणि इकडे पुढं काय दिसणार नाही तुम्हाला बघा. तर भेटू आपले अर्धे रस्त्यात जाऊ. डायरेक्ट आबिटघरला ना रिक्षाची हवा चेक करायला, रिक्षाची नाही रिक्षाच्या टायराची हवा, स्टेपनी हवा भरून गेला लागले एकदम बॅकअप. म्हणजे मध्ये रात्रीचे पंक्चर विंक्चर झाला तर काय टेन्शन नाही.
करो.
साठ करतो आहोत का?
हा.
साठ करतो साठ.
यो आबिटघर बोलतो, आबिटघर नाईटचा व्ह्यू आबिटघरचा.
हो, याला ते आपले या आहे का नाही रा आपले टाइम टेबल त्या करतात त्या.
काय काय
हा, टाइम टेबल ना आहे ना, टाइम टेबल पण टाइम टेबल पण आहे ना बा.
टाइम टेबल नाही, टाइम लेप्स.
आहे का नाही?
तर मित्रांनो आलोय डायरेक्ट कांबारा ना, कांबाऱ्याच्या पुढे एक कंपनी पण पडली, तिथं आता आता थांबलोय.
तिकडे नाही घ्या पाहिजे होता ना.
नाश्ता थंड आणलाय आज आणि थोडासा नाश्ता समोसे वगैरे थोडा नाश्ता करून नंतर जाऊ. कसा एनर्जी येईल ना जरा, बेलकडा चिंबोरे विंबोरे धराय तर बघू नंतर थोडा नाश्ता करता नंतर मग तल्यावर गेल्यावर बघू. तर चला फायनली गाईज शिकारीला सुरुवात झालेली आहे.
वाच रहा था, वाच रहा था.
तोडला तो पण थोडंसंच तोडला.
हा हा.
हा? तुम्ही ते बाजून चला, आम्ही हे बाजून चलतो, वरती जाऊ. हा का?
चल
तुम्ही ते बाजून जा, आम्ही हे बाजून. अरे पाना बिना टाकून ठेवतात ती चिंबोऱ्यांसाठी ठेवतात का माशांसाठी?
चिमोर बघायचं ना त्याच्यात.
बघितलं ना.
नाही का?
मग त्याचा आपल्या बिकल्या तरी टाकून ठेवते.
पहाटे येत होती. गवतावरच येतात ना शंभर. पहाटे येणार भेटतील ती. तुम्हाला एक शंभर भेटले का ना तिथं येतं.
नाही. नाही.
ते बघ, ते बघ, ती बघ, ती बघ.
तिकडं पुढं.
याला सांगता धरत नाही.
फायनल.
धरलीस काय करा ना, मी कधीच सांगितलं.
आता मला का धरतोस ना तू?
नाही, तुला सांगला ना धरा मी.
मला दिसलं पण नव्हतं ना.
भेटली का नाही तुम्हाला शंभर?
आम्हाला पण नाही. या पका चॅप्टर आहे ना काय कोणता आहे ते? ते खतरनाक कोणता आहे ते?
माझा त्या बंधन आहे तसं करतो.
इकडे दाखवा सुका ठकर दव पडला हलका हलका ना.
सहा चालीस.
आज मुश्किल पण वाट गेली.
दुसरं बेडकी बघा, बेडकी अरे तिच्या आयला उजेड बघा आहे का नाही?
एवढा खबर आहे इकडे.
तिकडून असं रस्ता असला
दरवाजा लागतं.
अरे असतील का सोडून दे, दिसतील का का पहिलं बघ, दिसतील का पहिलं बघ.
धरण कसं नाही कसं धरण
वन डे पाणी तिकडं अक्षा
कुठं इतकं होत नाही, पण तिथून बघायला गेलं कसं होतं.
समोर वतलंय का वन डे?
मग तुला एक वंड आहे ना
बंदच आहे त्या.
खेकडं मासा धरला का नाही?
हा
तो मासा त्याच्यातच आहे. मासा नाही पडला तो.
हम्म तो का नाही? <laughs> आता डबल करशील तुझ्या.
हम्म.
हां ओके. तर
स्कोर जाम खराब झालेला आहे माझ्या इन्व्हेस्ट करा. मेसेज पण नाही करत ना दिव्या काय आता बघूया. दिनू भाऊनी काय रे टोका डायरेक्ट कापून टाकलाय तो कोणीतरी.
हेच गेलो नदीला गेलो, थोडंसं मासं भेटलं आणि थोडीशी चिंबोऱ्यांची फातडी भेटल्यात. आणि इकडं बघा पाठीमागं धुका आहे थोडा थोडा. रिक्षा आमचा इकडं साईडला उभा आहे आणि तिकडे चंद्र पण बघा निघलाय, थोडा ढगाळ आहे. इकडं मोरीत बघायला होता, इकडं काय आहे का चटका काय नाही. गई तर पोचला डायरेक्ट देवगावची खण सोडून आंब्याचे पाण्यावर.
नाही रे त्या तारते त्यांना बरोबर माहिती ती येतात नाही किती.
तर आता इथे काही भेटला नाही, तर आता डायरेक्ट घरचा प्रवास ना बघू घरी पोहोचल्यावर काय पुढे जर जायचं असेल डबल तर जाऊ, नाही तर मग बा टाटा बाय बाय. फिर से एक बार भिवंडी वाडा मार्ग पे आणि चंद्रावर आम्ही रात्रीच्या चंद्राची सफर घेताना रिक्षामध्ये.
एक ब्लॉग तयार हो तुमच्यासाठी बघा बघ. कर लेट सुट्टी होते यांची.
करा यांची डिरेक्ट सुट्टी झाली यू एस फार्मा डायरेक्ट यू एस फार्माची बारा वाजता सुट्टी.
पोरीला सुट्टी आली का नाही रे? सोडायला असेल तर येतो मी.
यांचा काय झालाय?
ए ये ठीक वाटता.
व्हिडिओ काढायचा तर नाही.
नाही, यो आपला हे खुपरी नाका आणि उद्या आहे आपला उरूस. उद्या म्हणजे त्या ब्लॉग येता येतात तो एका दिवस होईल, पण उरूस आहे. या शकता एवढी. आणि खाली मासं पण आहेत का ना?
आहेत ना.
हा, मासं पण आहेत. याचा उजेड आहे तो. थोडीशी फतडी, अरे तिच्या पडू नको. थोडीशी मासं आहेत आणि थोडीशी फतडी आहेत. एवढी भेटली आहेत आम्हाला.